छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला कोणी घेतला? santaji ghorpade, धनाजी जाधव आणि शंकराजी नारायण यांनी संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रावरील औरंगजेब बादशहाचे आक्रमण अधिकच तीव्र झाले होते. ते अधिक इतके की नवे छत्रपती राजाराम महाराज यांना आपल्या काही सहकाऱ्यांसह कर्नाटकात आश्रय घ्यावा लागला. कर्नाटकात जाताना त्यांनी महाराष्ट्राचा स्वराज्याचा कारभार रामचंद्र पंत, शंकराजी नारायण आणि santaji ghorpade व धनाजी जाधव या चौघांवर सोपवला होता. या चौघांनी संभाजी महाराज यांच्या हत्येने खचून गेलेल्या मराठ्यांमध्ये पुन्हा शत्रूशी लढण्याचा उत्साह पैदा केला आणि हळूहळू मोगलांच्या ताब्यात गेलेला मुलूख सोडवण्याचा प्रारंभ केला. ते विजया पाठीमागून विजया मिळवतपर्यंत गेले. मावळ्यांचे नीतिधैर्य वाढावे, मुघलांना एक दणका द्यावा, येसुबाईच्या कैदेचा बदला घ्यावा, शंभूराजांच्या हत्येचा बदला घ्यावा व आपल्या वडील म्हाळोजी घोरपडे यांच्या बलिदानाचा बदला घ्यावा यासाठी त्या वेळेचे स्वराज्य राज्याचे सेनापती santaji ghorpade यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करण्याचा धाडसी बेत आखला आणि हल्ला केला देखील, पण दुर्दैवाने त्यावेळी औरंगजेब छावणीत नव्हता. मराठ्यांनी गडकिल्ले आपल्या कब्जात आणण्यासाठी एक जंगी मोहीम आखली. या मोहिमेचे नेतृत्व रामचंद्रपंत, शंकराजी नारायण आणि santaji ghorpade व धनाजी जाधव अशा चौघांनी केली होती. आणि या मोहिमेचा पहिला टप्पा म्हणजे मोगलांनी जिंकून घेतलेले संगमेश्वर, जिथे शंभूराजांना कैद झाली होती, पुन्हा आपल्या ताब्यात आणणे हा होता. संगमेश्वर हल्ला केल्यावर त्याच ठिकाणी शंभूराजांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या शेख निजाम उर्फ मुकर्रब खान यांच्यावर शंकराजी नारायण आणि santaji ghorpade यांनी अचानक हल्ला केला. हा हल्ला इतका जोरदार होता की मुकर्रब खान काहीच करू शकला नाही. जखमी मुकर्रब खान जीवाच्या आकांताने पळत होता आणि santaji ghorpade त्यांच्या घोड्यावर बसून पाठलाग करत होते. santaji ghorpade व नारायण यांनी इतकी मारहाण केली की तो तडफडून मेला. शेवटी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा जबाबदार असणाऱ्या मुकर्रब खानचा अंत झाला.